नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RRB कडनं ज्या जाहिराती अपकमिंग आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. जे विद्यार्थी 10वी पास आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. त्या विद्यार्थ्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं म्हणजेच रेल्वे भरतीमधून जागा लवकरच निघणार आहे. ह्या जागा खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. सो तुम्ही तयारी करणार असाल किंवा तुम्हाला ही जर पोस्ट घ्यायची असेल लगेच तयारी लागा, कारण ही एक्झाम कदाचित पुढच्या 3-4 महिन्यात लगेच होणार आहे. थोडक्यात जाणून घ्या, फॉर्म कधी सुटणार आहे, पात्रता काय, शिक्षण आणि वयाची अट काय असणार आहे, सॅलरी किती असणार आहे, नियुक्ती कुठे होते आणि ही परीक्षा मराठीतून देता येते का. चला वन बाय वन बघूया. बिफोर that ignite अकॅडमीकडनं या संदर्भातली आपण बॅच चालू केली आहे, ज्याला आपण RPF constable आणि SI constable आणि सब इन्स्पेक्टर ह्या पदासाठीची जाहिरात येणार आहे. 4600 प्लस पदांसाठीची जाहिरात येऊ घातलेली आहे. फीज या बॅचची फक्त 1499 प्लस GST. Recorded batch आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे. ह्या बॅचचा फायदा नक्कीच बऱ्याच विद्यार्थ्यांनी करून घेतला आहे. तुम्ही पण लगेच कामाला लागा, कारण तुमचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर या स्वप्नासाठी एक पाऊल टाकावं लागेल. थोडासा खर्च आहे 1499, पण याच्यातनं तुम्हाला रिझल्ट येणार आहे. आणि काही डेमो लेक्चर एकदा बघा, तुम्हाला जर रिझल्ट येत असेल तर नक्की जॉईन करा, कारण इग्नाइट अकॅडमीने मागील काही वर्षात PYQ, MCQ सगळे सॉल्व्ह करून घेतलेले आहेत. हे सगळे तुमच्यासाठी उपयोगात येणार. ही पूर्ण टीम पूर्ण अनालिसिस करून तुमच्यासमोर येणार आहे. सो नक्कीच जॉईन करा. आता बघूया आपण या 10वीच्या बेसवर जे पद आहे तुमचं इथे कॉन्स्टेबल हे पद आहे आणि कॉन्स्टेबल पदासाठी व्हॅकन्सी येत आहे 4208. आता लक्षात घ्या, प्रत्येक राज्यासाठी व्हॅकन्सी असते, महाराष्ट्र राज्यासाठी सुद्धा व्हॅकन्सी असणार आहे. पण तुम्ही कोणत्याही राज्यासाठी कॉम्पीट करू शकता. तुम्ही फॉर्म भरताना प्रेफरन्स देऊ शकता. पहिला प्रेफरन्स महाराष्ट्र दिला तर दुसरा MP देऊ शकता, तिसरा गोवा देऊ शकता, कर्नाटक पण देऊ शकता. सो तुम्हाला पद पाहिजे असेल, सध्या हातात एक जॉब, एक सरकारी नोकरी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच ही तुमच्यासाठी चांगली संधी आहे. सरकारी नोकरी प्लस तुम्हाला मेडिकल फॅसिलिटी वेगवेगळ्या आहे, इतर भत्ते सुद्धा वेगवेगळे असतात. सो नक्कीच फायदा करून घ्यायचा. आता यामध्ये ही जी जाहिरात आलेली आहे, ह्या जाहिरात पेपरला आली आहे, पेपरला आली जाहिरात आहे, त्यात सांगतो तुम्हाला मी की जाहिरात कधी येणार आहे. ऍक्च्युली प्रिंटमध्ये CN म्हणतो आपण त्याला, 15 एप्रिलला जाहिरात येणार आहे. 15 एप्रिल ज्याला आपण सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस म्हणतो, ही फक्त पेपरला आली, पण ऍक्च्युली त्यांच्या वेबसाईटला कधी येणार आहे? 15 एप्रिलला, म्हणजे पुढच्या आठवड्याभरात ही ऍड येऊन जाणार आहे. फॉर्म भरायची सुरुवात 15 एप्रिल, एंड आहे 14 मे 2024 आहे. आता या पदासाठी बघा, ही जाहिरात पेपरची कधी आहे? 2 मार्च 23 आहे. यासाठी बघा तुम्हाला जे पद आहे कॉन्स्टेबल, ह्या पदासाठी तुम्हाला शिक्षण लागते फक्त 10वी पास कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. इनिशियल पेमेंट जर बघितलं या पदासाठी तर 21,700 इनिशियल पेमेंट आहे. प्लस याच्यावर तुम्हाला मेडिकल फॅसिलिटी, मेडिकल स्टँडर्ड सुद्धा B1 प्रकारची मेडिकल स्टँडर्ड पण असणार आहे. एज जर बघितलं तर 1/7/2024 म्हणजे आता जुलैमध्ये 1/7/2024 पर्यंत कमीत कमी वय असावं लागेल 18, जास्तीत जास्त 28 वर्ष. आणि जे विद्यार्थी इतर कॅटेगरीचे OBC ला अजून 3 वर्ष आणि SC ST ला अजून 5 वर्ष रिलॅक्सेशन असणार आहे. आणि यामध्ये अजून 3 वर्ष ऍड करा तुम्ही, कारण कोविडच्या कालावधीमध्ये बऱ्याच मुलांना संधी मिळाली नसल्यामुळे अजून 3 वर्ष ऍड करा. म्हणजे ओपनचे विद्यार्थी तुम्ही असाल तर 18 ते 31 वर्षापर्यंत ओपन आहे आणि कॅटेगरीच्या OBC ला 3 वर्ष ऍड करा, 34 आहे. SC ST ला 5 वर्ष ऍड करा, 36 वर्षापर्यंत ही एक्झाम देऊ शकतात. याचं वॅकन्सी बघितलं 4208 वॅकन्सी असणार आहे. सो याचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या. इथे त्यांनी दिले बघा, this include relaxation of 3 year age beyond the prescribed age limit due to the COVID-19. त्यामुळे 3 वर्ष वाढलेले, याचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या. पुढे जर बघितलं तर या सगळ्या वेबसाईट तुम्हाला दिल्या, मुंबईची पण वेबसाईट आहे, या वेबसाईटला ही जाहिरात येणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही फॉर्म पण भरू शकता. कोणत्याही ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, ही जाहिरात आली आहे 2 मार्च 2024 ची जाहिरात आहे. आता यामध्ये परीक्षा मराठीमध्ये होणार का, कारण ही सेंट्रलची एक्झाम आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट घेत आहे, जनरली हिंदी इंग्लिशमध्ये घेत असतात, पण ही एक्झाम तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता. टोटल लँग्वेज जर बघितल्या तर 15 वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. तुम्हाला चॉईस आहे तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये द्यायची, तर मराठीमध्ये ही एक्झाम होऊ शकते. सो नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. एकूण टोटल एक्झाम जर बघितली, एक्झाम कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, CBT म्हणतो आपण त्याला, कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. या कम्प्युटर बेस्ड टेस्ट नंतर तुमची फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होते, नंतर फिजिकल मेजरमेंट टेस्ट होते, नंतर DV होतोय आणि मग तुमच्या CBT वरती म्हणजे या मार्कांवरती CBT ची एक्झाम होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मॅथ, रिझनिंग, जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश हे विषय असणार आहे. सो एकदम लिमिटेड विषय आहे. 10वीच्या बेसवर ही एक्झाम आहे, म्हणजे 10वीच्या बेसवर तुमचं काठिण्य पातळी असणार आहे. सो या संदर्भात युट्यूबला आपले सगळे MCQ PYQ series चालू होणार आहे. सो ती पण सिरीज बघा. सिलेबस बद्दल पूर्ण डिटेल्स अनालिसिस ती सिरीज चालू होणार, ती पण सिरीज बघा, बघायला विसरू नका, कारण त्यातनं तुम्हाला एक अंदाज येणार आहे की ह्या एक्झामसाठी मी माझा आत्मविश्वास किंवा मी देऊ शकतो का, मी पोस्ट मिळू शकतो का. सो याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. बघा, तुम्ही कुठे अभ्यास केला असेल, किती अभ्यास झाला असेल, किती बॅचेस केला असेल, पण सेपरेट ज्याला SSC कडनं ह्या एक्झाम घेतल्या जातात, railway recruitment बोर्ड कडनं एक्झाम घेतल्या जातात, या एक्झामसाठी किंवा केंद्र सरकारच्या एक्झामसाठी थोडंसं मार्गदर्शनाची गरज तुम्हाला जर असेल तर नक्कीच ignite academy ची ही बॅच जॉईन करा, ज्या बॅचमध्ये तुम्हाला टोटल एकदम बारकाईने शिकवला जाणार आहे. सो याचा फायदा होणार असेल तर नक्की जॉईन करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा, त्यावरती सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतो. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. धन्यवाद.